नमस्कार मित्रांनो, मी भरपूर व्हिडिओ पाहिला, परंतु एक्झॅक्ट किती फॉर्म आलेले आहेत GMC Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादसाठी ग्रुप डीसाठी, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ती माहिती सांगतो. तर पहा, उपलब्ध माहिती त्यांनी परफेक्ट सांगितलेली नाही आहे, परंतु ऑनलाईन अशी माहिती आहे की ई सकाळ वृत्तानुसार GMC Aurangabad Chhatrapati Sambhajinagar येथील ग्रुप डी 357 पदांच्या भरतीसाठी राज्यभरातून 20,467 उमेदवार नोंदले गेले. म्हणजे या भरतीसाठी एकूण 20,467 अर्ज नोंदणी झाले आहेत. तसेच या परीक्षेत 5,812 उमेदवार गैरहजर होते, ज्यामुळे उपस्थिती प्रमाण कमी, सुमारे 28% अनुपस्थिती म्हणजे गैरहजर नोंदवले गेले आहेत. तर मित्रांनो, म्हणजे काय होईल बघा, आता 20,467 अर्ज झाले आहेत, परंतु त्यातले 5,812 उमेदवार परीक्षेत गैरहजर होते. अर्ज केलेल्या तसेच परीक्षेत उपस्थित असलेल्या उमेदवारांबद्दलची अधिक तपशीलवार माहिती, जसे की अंतिम अर्जानंतरचे प्रमाण, फॉर्म जरी झालेल्या उमेदवारांची संख्या इत्यादी अद्याप जाहीर झालेली नाही. तर मित्रांनो, ही माहिती आतापर्यंत जाहीर झालेली नाही आहे, परंतु ऑनलाईन जे काही मला भेटलं ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. तरी Cut off विषयी जर बोलणं झालं तर मित्रांनो, एक्झाम, तर मित्रांनो या टाईम टेबलनुसार पहा, एक्झाम जी झाली ती फक्त 3च दिवस घेण्यात आली होती, 9 शिफ्टमध्ये झाली. सर्वप्रथम पहा, हॉस्पिटलसाठी 1, 2, 3 एकाच दिवशी 3 शिफ्टमध्ये घेण्यात आली. त्यामध्ये सुद्धा गार्डनर आणि ड्रेसर या 2 पदांसाठी होते, त्यामुळे सर्व पदांसाठी फॉर्म खूपच कमी आलेले आहेत. आणि दुसरा कोणत्याही चॅनलवर काहीही सांगू द्यात, परंतु <clears throat> paper हा हार्ड होता सर्वच कॅटेगरीसाठी, म्हणजे जेवढे पोस्ट आहेत त्या सर्वांसाठी पेपर हार्ड गेलेला आहे सर्वच शिफ्टचा, त्यामुळे Cut off जास्त लागणार नाही. विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, त्यामुळे जे अर्ज करणारे आहेत त्यांची संख्या कमी आहे, पेपर पण हार्ड होता, कट ऑफही कमी लागेल आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार फॉर्म खूपच कमी गेलेले आहेत. EWSसाठी तर अजूनही आनंदाची बातमी असू शकते, कारण EWSसाठी <clears throat> पुन्हा अपडेट आली होती, त्यामुळे खूप साऱ्या मुलांना त्याच्यामध्ये फॉर्म भरता आलेले नाही आहेत. आणि बाकी सगळ्याच कॅटेगरीसाठी Cut off कमी लागेल. ओपनचा Cut off माझ्या मते जर व्यवस्थित सर्व राहिलं तर 150च्या वर cut off जाऊच शकत नाही आहे. पेपर हा थोडा थोडा म्हणजे खूपच बऱ्यापैकी हार्ड होता. मॅथ आणि रिजनिंग थोडं सोडलं तर मराठीसुद्धा थोडं हार्ड होतं. सर्वात थोडं थोडंच हे होतं, बाकी सर्वच पेपर टफ होता. त्यामुळे 150 ओपनसाठी राहील, बाकीच्यांसाठी जागाही बऱ्यापैकी होत्या. त्यामुळे जवळपास आपले जर चांगला पेपर गेला असेल बऱ्यापैकी तर आपलं सिलेक्शन होणार आहे. आणि ही जरी ग्रुप डीची पोस्ट असली तरी मित्रांनो, सरकारी नोकरीचे लाभ जे दुसऱ्या जेवढे सरकारी नोकऱ्यांमध्ये जेवढे लाभ भेटतात, फक्त पे स्केल कमी जास्त असतो, पण बाकी जेवढेही काही फॅसिलिटीज आहेत त्या इथेही भेटणार आहेत. त्यामुळे सर्वांना ऑल the best. आणि मित्रांनो, cut off हा माझ्या मते तरी 120 130वालासुद्धा बसला पाहिजे असं मला वाटतं. तर पाहूयात, लवकरच आन्सर की येऊन जाईल. आज 2 तारीख आहे, म्हणजे 4, 5, 6 या तारखेमध्ये बहुतेक आन्सर की येऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.